स्वामियम सर्वांना मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये मा आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप खूप प्रचंड अशी वेगळी माहिती वेगळा विषय मी घेऊन आलेली आहे वेगळा नाही म्हणणार बऱ्याचशा लोकांचा हा प्रश्न असतो मी स्वामी सेवा खूप करतो मी खूप काही गोष्टी करते मी हे करते मी ते करते मी असं करते मी तसं करते पण स्वामी तरीही माझी इच्छा का पूर्ण करत नाही तरीही स्वामी का माझ्या गोष्टींना मान्यता देत नाही का स्वामी माझ्या गोष्टींना प्राधान्य देत नाही आणि माझ्या इच्छा का पूर्ण करत नाही तर याबद्दल तुम्ही एवढंही म्हणाल की मी तर खूप जुना सेवेकरी आहे मी तर किती वर्षापासून सेवा करतोय मी किती वर्षापासून सेवा करते पारायण करते ग्रंथ वाचते हे करते तरी सुद्धा स्वामी मला माझ्या मनासारखं देतच नाही असं का, का होतं तर तुम्हाला मी दोन एक्झाम्पल देणार आहे आज एक ज्यानुसार तुम्हाला याच्या मागचा जो रिझन आहे ना ते कळेल सगळ्यात महत्वाचं काही जणांचे असे इतके नेगेटिव्ह कमेंट्स असतात की मी जेव्हापासून स्वामी सेवेत आले तेव्हापासून माझं वाईट काळ सुरू झाला हो स्वामी सेवेत आल्यापासूनच माझा वाईट काळ सुरू झाला आणि मला इतकी नकारात्मकता इतक्या गोष्टी वाईट गोष्टी इतके वाईट दिवस बघावे लागले जे माझ्या आधी नव्हते आणि मी स्वामी सेवेत आल्यावर माझे दिवस वाईट झाले असे कमेंट्स आहेत असे कमेंट्स आहेत असे लोक बोलतात खूप खूप विचित्र बोलतात आणि त्यामुळे काय होतं त्यांच्या मनात स्वामींविषयी खूप नेगेटिव्ह गोष्ट तयार होते पण असं का होतं तुम्हाला कळतं का तुम्हाला लक्षात येतं का आता मी तुम्हाला गोष्ट सांगते लवकरच सांगेल म्हणजे ज्याच्याने तुमच्या गोष्टी ते लक्षात येईल आता समजा आई वडील जेव्हा एका मुलाला मोठं करता लहानपणापासून पहिल्या दिवसापासून अगदी आई आणि वडिलांनी अगदी त्या दिवसापासून समजा त्याला सगळं दिलं ए टू झेड जी काही गोष्ट आहे सगळं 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 हे जे जे हवं ते जे हवं ते त्याला दिलं देत राहिले देत राहिले देत राहिले म्हणजे दे मोठा झाला मग अकरा वर्षाचं झालं मग पंधरा वर्षाचं झालं मग वीस वर्षाचा झालं मग पंचवीसचं झाला मग लग्न झालं मग जे काय आहे मग तरीसुद्धा त्याला पुरवत राहिले पुरवत राहिले पुरवत राहिले म्हणजे काय झालं तो लाडवला आहे त्याला सगळं वेळे आधी मिळत आलंय आणि वेळेआधी मिळाल्यामुळे त्याला त्या गोष्टीची किंमत नाहीये त्याला त्या गोष्टीची आपण म्हणतो ना की जाणीव नाहीये आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो त्याला माहिती हा माझ्या आई वडील देतात ना बास ठीक आहे मला मा माझं मला न मागता मिळतो मला न मागता मिळतं म्हणून मा मग मला कशाला काही काम करायची गरज आहे किंवा मला कशाला काही कष्ट करायची गरज आहे किंवा मला कशाला काही वेगळं काही करायची गरज आहे मला न मागता सगळं मिळतं मला न मागता माझ्या आई वडील सगळं देतात तर मग मी कशाला काय करू बरं काम जरी करणार असेल जरी काम जरी केलं तरी सुद्धा मला माझ्या आई वडील सगळं देतात तर ठीक आहे ना काम करून जो काही आहे ते मी आज आणि बाकी आई वडिलांचं पण माझं असं असं आशाव करतात अशा वेळेस काय होतं ना ज्या गोष्टी त्याला मिळतात त्याची जाणीव त्याला राहत नाही त्याची ती गोष्ट आहे त्याची ती गोष्ट राहत नाही आणि समजा एखाद्या वेळेस एखाद्या दिवस जर का आई वडिलांनी ती गोष्ट द्यायला कमी पडले किंवा नाही देता आलं तर त्या मुलाची चिडचिड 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 होते खूप वाईट बोलतो तो तुम्हाला तुम्ही देऊ शकत नाही तुम्ही आशेच आहे तुम्ही स्वतःच्या मुलाला एवढंही करू शकत नाही असं तसं किती काय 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 बोलतात ओके नाही हे झालं आणि त्याचबरोबर समजा एखादा मुलगा आहे त्याला काहीच मिळत नाही म्हणजे समजा आपण असं बघूया की एखादा अनाश अनाथ आश्रमामधला मुलगा आहे ज्यांनी आतापर्यंत खूप कष्टात दिवस काढलेले आहेत खूप वाईट परिस्थिती म्हणजे आता बघा अनाथ आश्रममध्ये कसं असतं की जसं काय होईल जसं काही गोष्टी मिळत जातील तशा त्यांना मिळतात आणि त्यानुसार मग त्या गोष्टी म्हणजे आईवडिलांचं प्रेम नाही परिवार नाही या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे त्याला त्या गोष्टीची हे नसते तर मग मला सांगा समजा त्या व्यक्त त्या मुलाला जर का समजा कोणी अडॉप्ट केलं आणि अडॉप्ट केल्यावर त्याला त्या गोष्टी सगळ्या मिळाल्या पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये आत्मविश्वास तरी आहे कॉन्फिडन्स आहे त्यामध्ये स्वतःची काहीतरी करण्याची केपेबिलिटी आहे काहीतरी त्यामध्ये वेगळं विशेष आहे तर तो काहीतरी वेगळ्या गोष्टी करत राहील आणि त्यामुळे तो त्याच्या आईवडिलांचं नाव मोठं करेल स्वतःहून त्या गोष्टी करत राहील तर त्याच्यामध्ये काय होणार त्यांनी सुरुवातीला सुरुवातीनी सुरुवातीला त्यांनी खूप कष्ट सोसले खूप गोष्टी केल्या पण काही काळानंतर त्याला चांगले दिवस बघायला मिळतील ज्यामध्ये त्याला त्याला आय त्याला आईवडील मिळतील त्याला त्याचे नातेवाईक मिळतील त्याला एक छान घर मिळेल तर असं आपले स्वामी माऊली असतात असेच आपले स्वामी माऊली असतात ज्यामध्ये कसं असतं ना जेव्हा तुम्ही त्या मार्गात येता म्हणजे बरेचसे जण काय म्हणतात मी ह्याच्या आधी ना खरंच खूप आनंदी होतो पण हे स्वामी स्वामी स्वय सेवामध्ये आलं ना की माझं वाईटच व्हायला मा लागलंय मला चांगलंच होत नाहीये तर ह्याच्याबरोबर अजून एक तुम्हाला मी उदाहरण देते आता समजा एखादा व्यक्ती आजारी आहे एखादा व्यक्ती खूप आजारी आहे तो घरी बसून तो नुसताच त्याचे जे त्रास आहे तो सोसतोय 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 त्याला खूप त्रास होतोय त्याला खूप गोष्टी होतात आहे पण एखाद्या म्हणजे लोकांनी काय विचार केला की ठीक आहे आपण यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करूया ठीक आहे आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यावर मग तिथे काय होत आहे तिथे सलाइन लावावी लागते तिथे इंजेक्शन स्टोर्सला जातात आहे मग तिथे खूप सारे मेडिकल प्रोसेसेस आहे खूप त्रास होतोय त्याच्यामुळे काय आहे शारीरिक त्रास होतोय वेदना आहे हे सगळं म्हणजे जे घरी त्रास होता होतो तर त्याच्यापेक्षा जास्ती इथे होतोय का तर इंजेक्शन टोसल्या जातं आहे रोज रोज ते इंजेक्शन रोज रोजचे ते सलाईन रोज रोजची ती औषधं त्यामध्ये खाणं पिणं व्यवस्थित नाही म्हणजे अजून तुम्हाला त्रास पण हा त्रास कशासाठी आहे तर तो तो इनिशियलचा जो त्रास आहे तो तुम्हाला पूर्णपणे बरा करण्यासाठीचा त्रास आहे मग एवढ्या वेळ एवढ्या दिवस तुम्ही घरी बसून तर ते सोसतच होते ना पण स्वामी सेवेत येणं म्हणजे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणं असं मी म्हणेल म्हणजे ती स्टेप सांगेल तुम्हाला की हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट होणं आणि ऍडमिट केल्यावर मग कसं होतं आपले पैसे पण जातात मग तुम्ही म्हणाल स्वामी सेवा केली मग मी ही ही हे पूजा केली हा मंत्र केला माझे पैसे गेले म्हणजे एक एक्झाम्पल म्हणजे मी पार्लर एक्झाम्पल तुम्हाला देऊन सांगते की मग हे केलं मग तुम्ही बिल्स भरताय औषधं घेताय मग तेव्हा तुम्हाला अजून वेदना होत आहेत अजून त्रास होत आहे घरी तर तेवढं ते कमीत कमी पैसे तरी खर्च होत नव्हते पण हा, दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला ते खर्च होतोय सगळ्या गोष्टी होत आहेत पण एका काळानंतर तुम्ही व्यवस्थित बरे होऊन जेव्हा घरी जाता तेव्हा सगळे लोक कसे आनंदी राहणार तीच पद्धत तीच प्रोसेस तशाच गोष्टी फक्त आपण काय करतो ना ही गोष्ट इथे अप्लाय करत नाही ही गोष्ट इथे असं वाटतं अरे हे काय कसं करून बसलो आपण कुठे येऊन बसलो असं आपण करतो तर त्यामुळे काय होतं ना की जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना तुम्ही त्या प्रोसेसमध्ये म्हणजे तुम्ही त्या आगेत आलेले आहात आता त्या आगेमध्ये तो लाकूड जळणार आहे आधी तो पूर्णपणे जळणार आहे आणि त्यानंतर त्याची ज्या काही वाईट वरचं जे कवरिंग आहे त्याचं वाईट ज्या काही गोष्टी ज्या नको असलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या निघून जाणार आहे आणि त्या निघताना त्रास होणार आहे त्या निघताना त्रास हा होणारच आहे का तर जो जो वरचं जी घाण आहे ती सगळी घाण काढायला थोडं तरी कष्ट लागतंच ना आता जसं सोन्याला आपण समजा डायमंड असू दे किंवा सोनं असू दे जेव्हा त्याला मूळ स्वरूपात आणायचं असतं तेव्हा आधी त्याला ते खूप घासा घाशी त्याच्यावर खूप गोष्टी कराव्या लागतात तेव्हा जाऊन मग ती चमक आपल्याला मिळते हे नॅचरल एव्हरी म्हणजे सगळे लोक तुम्हाला ती गोष्ट सांगतात पण आपल्या इथे घुसत नाही ते कळत नाही त्यामुळे आधी नॉर्मल जीवन होतं तुमचं उलट ते साधं जीवन त्याला अर्थ नव्हता तेव्हा तुमचं तुम्ही नॉर्मली जगायचं पण त्याला अर्थ नव्हता पण आता स्वामी सेवेत आल्यापासून तुम्ही स्वामींना शरण जाताय त्यांना मग मग त्याच्यानंतर स्वामी प्रोसेस आता स्वामींकडे जो कोण व्यक्ती येणार त्याला मग ते प्रोसेसिंगला टाकणार प्रोसेसिंगला टाकला की सुरुवातीला वरची घाण काढायची गरज असतेच तेव्हा नंतर मग तो शार्प होणार ना मग त्याच्यासाठी ते गोष्ट असते की आधी तुमच्या वरच्या लेवलला तुम्हाला क्लिअर करावं लागतं आणि नंतर मग तुम्हाला बाकीच्या गोष्टी मिळतात या गोष्टी खऱ्या आहेत त्यामुळे आपल्याला जो बरेचसे जण म्हणतात स्वामी सेवेत आल्यामुळे त्रास झाला स्वामी सेवेत आल्यामुळे त्रास झाला माझं वाईटच झालं अशामुळे तुम्हाला काय होतं की वरचा जो लेवल आहे ते निघून जात नंतर मग तुम्हाला तेव्हा मग तुम्हाला म्हणायला हे नाही होत की अरे हे सगळं झालं हे स्वामींमुळे झालं बरेचशी लोक म्हणतात पण पण आधी जो त्रास काढला आधी जो त्रास हे केला तर तो सुद्धा स्वामींनीच दिलाय पण स्वामी दिला। जर का त्रास देतात तर स्वामी चांगले दिवस का नाही दाखवणार तुम्हाला हा का नाही विश्वास तुमच्यावर हो की नाही तर जर का स्वामी सुरुवातीला तुम्हाला त्रास दाखवतात तर तुम्हाला नंतर जो आहे तो नंतरचा जो त्रास आहे तो जे सुख अनुभवायचं आहे त्याच्यासाठी सुरुवातीला असं डायरेक्टच तुम्हाला सगळं मिळायला लागलं तर मग तर काहीच नाही ना कष्ट केल्याशिवाय काही मिळणार आहे का त्यासाठीच आधी तुम्हाला त्याच्यासाठी तयार व्हावं लागेल आता समजा तुम्हाला करोडपती बनवून एका दिवसात तुम्हाला करोडपती बनवून दिलं त्या करोड रुपयाची किंमत राहील का तुम्हाला तुम्हाला सांगू आता एखाद्या लहान मुलाला जेव्हा तुम्ही दहा रुपये खर्च करायला देतात तो पटकिनी जातो कुरकुरे चॉकलेट घेऊन येतो तेच दहा रुपये जर का त्यांनी कमावले ना तर दहा रुपये तो खर्चत पण नाही मी स्वतःचा अनुभव सांगते आधी आपण आपल्याला आईवडील आपल्याला काही शंभर रुपये वगैरे दिले आपण पटापट घेऊन यायचो आता मला आवड असायची काळातल्या आण टिकल्या आण हे आण त्या आण मग तुम्हाला माहिती आहे माझा पहिला पगार जो होता तो पंचवीसशे रुपये पगार होता माझा पहिला पंचवीसशे रुपये पहिला पगार आला ना त्यातनं त्यातनं मी एक साठ रुपयाची फाउंडेशनची क्रीम घ्यायची ते साठ रुपयाची फाउंडेशनची क्रीम घ्यायला सुद्धा साठ नाही वीस रुपयाची एक क्रीम यायची तर आधी ना पैसे म्हणजे पप्पा पाठवायचे किंवा असं नाही का आपल्याकडे असतात म्हणून आधी मी दोन घेऊन येऊ नंतर जेव्हा पगार आला ना तेव्हा एक म्हणजे ती वीस रुपयाची क्रीम पण आधीची संपली नाही करावा लागायचा जेव्हा आपण स्वतः पैसे कमवतो हो ना त्याची किंमत जास्ती वाढते आणि जेव्हा आपल्याला आत आयत मिळतं ना आयत्याची किंमत राहत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्याचमुळे तुम्हाला ह्या मार्गामध्ये थोडासा तरी त्रास थोड्याशी तरी गोष्टी भोगाव्याच लागतील तुमची वेळ यायला वेळ लागेल तर त्याच्यासाठी तयार राहा स्वतःला तयार करा सगळ्या गोष्टी मिळतील तर चला भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आय होप तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या असतील काही प्रश्न असतील तर खाली मला सांगा अनुभव शेअर करायचे असतील तरीही मला तुम्ही सांगा मी तुम्हाला लवकरच माझा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा प्रयत्न करेन भेटूया परत श्री स्वामी समोर